माझं नाव अभिजित शिवाजी मिठारी. मी कोल्हापुरातून आलो आहे. मला आज ट्रेनिंग की घ्यायचं होतं, ते आज घेतलं मी आणि भविष्यात मी हा प्लॅन करणार आहे, त्यासाठी आज आलो होतो.
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात आपलं अजून एक नवीन फार्म जे सुरू होतं आहे करवीर नगरीमधून. येस मित्रांनो, आपल्या नवीन वर्षामध्ये म्हणजेच चैत्र महिन्यातल्या नवरात्रीमध्ये अंबाबाईच्या आशीर्वादाने आपण करवीर नगरी म्हणजेच कोल्हापूर इथून आपलं नवीन फार्म सुरू करत आहोत. कोल्हापुरात सुरू होणारं हे आपलं पहिलंच फार्म आहे. अजून दोन फार्म्स कोल्हापूरमध्ये आपण लवकरच सुरू करणार आहोत. मित्रांनो, अभिजितने दोन युनिट्स म्हणजेच वीस प्राणी घेऊन हे फार्म सुरू केलेलं आहे. अभिजित खूप एक्सायटेड आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत त्याला हे फार्म सुरू करून देताना. सो मित्रांनो, अभिजितला भरपूर शुभेच्छा द्या आणि आपल्या व्हिडिओचा भरपूर आनंद घ्या. सो नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमधल्या करवीर तालुक्यातील कोगे या गावी अभिजित मिठारी हा जो आपला पहिला कोल्हापूरमधलं फार्म सुरू करणारा ससेपालक आहे, त्याच्याकडे आपण वीस ससे घेऊन आलेलो आहोत. दोन युनिट, त्याच्यामध्ये चौदा माद्या आहेत आणि सहा नर आहेत. आणि मला खूप मस्त वाटतंय, खूप बरं वाटतंय, कारण की अभिजित हा आमच्याकडे येणारा म्हणजे आमचा फार्म सुरू झाल्यानंतर आमच्याकडे येणारा पहिला मुलगा आहे. तो आणि त्याचे मित्र आले होते फार्म बघायला आणि दोन वर्षापूर्वी. आणि त्यानंतर त्याने I think जानेवारी महिन्यातली जी आपली ट्रेनिंग झाली ससेपालनाची, त्या ट्रेनिंगमध्ये तो आला. त्याला खूप आधीपासून इंटरेस्ट होता, पण काही कारणास्तव त्याला ते करता येत नव्हतं. पण फायनली त्याने तो निर्णय घेतला आणि आपण आता आज दिनांक तारीख किती रे?
दहा तारीख.
सो आज दिनांक अकरा एप्रिल रोजी आपण अभिजितकडे फार्म सुरू करत आहोत, गुरुवारच्या एका शुभदिनी. सो आपण अभिजितशी लगेच बोलू. सो हाय अभिजित. अभिजित, खूप खूप अभिनंदन तुझं, खूप छान निर्णय घेतलायस.
नमस्कार.
तुला कसं वाटतंय?
Okay, thank you. खूप छान वाटतंय आणि हा निर्णय मी दोन वर्षापूर्वीच घ्यावा लागत होता.
<laughs> नाही काय कारण नाही, उशिरा आलास पण खूप छान निर्णय घेतलायस. ठीक आहे, मला वाटतं जानेवारी महिन्याच्या ट्रेनिंगला तू होतास. तुला ट्रेनिंगमध्ये सगळ्या गोष्टी आम्ही सांगितल्या, त्या कळल्या?
होतो होतो. हो, कळलं की.
कळल्यात ना? तुला काही डाऊट आहेत?
काही डाऊट नाही आणि तरीही भविष्यात अडचण आली तर तुम्ही आहात.
येस, आम्ही असणारच आहोत. प्राणी कसे आहेत तुझे?
प्राणी खूप छान आहेत.
<laughs> येस, प्राणी त्याला दाखवल्यात आपण, तुम्हाला आपण प्राणी दाखवणार आहोत. वीस प्राण्यामधले आपण त्याला सहा नर आणि चौदा माद्या दिलेल्या आहेत आणि आपण सगळे टाईप्स कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, so I wish you all the best. ठीक आहे, तुझ्या घरच्यांचं काय म्हणणं आहे?
खूप चांग चांगला निर्णय घेतला म्हणतात.
<laughs> व्हेरी गुड, घरच्यांना पण आणून दाखव.
काय अडचण नाही, त्यांचा सपोर्ट आहे, काय विषय नाही.
येस येस. आणि तुझं शेड पण ॲक्च्युली मला खूप आवडलं, खूप स्पेस शेड आहे, मस्त शेड आहे. आणि मला वाटतं आपण याच्यामध्ये दहा काय वीस युनिट बसवू शकतो <laughs> असं मोठं शेड आहे तुझं. आणि येस, आपण भविष्यामध्ये करू.
होय, भरपूर आहे.
आणि मी म्हटल्याप्रमाणे कोल्हापूर ही खवय्यांची सिटी आहे. आपल्या इकडे मोस्टली मीटसाठी प्रमोशन करायचं आहे, मटणासाठी प्रमोशन करायचं आहे आणि कोल्हापूरमध्ये आपले एक्झिस्टिंग कस्टमर आहेत. सो येस, तुझ्या फार्ममधनं मटणाचं जे पण आपलं गिराईक आहे ते सुरू झालं पाहिजे कोल्हापूरमध्ये. ठीक आहे, पुन्हा एकदा तुला खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान निर्णय घेतला आहेस आणि आपण ह्याच्यामध्ये खूप मोठं काम करू.
बिंदास दादा.
ठीक आहे, चल धन्यवाद मित्रांनो.
हो.
बघत राहा अबंगू रॅबिट फार्मचे व्हिडिओज abungu movement या यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद. सो मित्रांनो, आपण अभिजितच्या घरी आलो आणि अभिजितच्या घरी आल्यानंतर अभिजितने आपल्याला मस्त कांदे पोहे आणि चहाचा छानपैकी ब्रेकफास्ट दिला. आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर आता अभिजितचे बाबा इथे आलेत. अभिजितचे बाबा शेतकरी आहेत, ते शेतावरनं जस्ट आले. सो मी त्यांना एक दोन प्रश्न विचारतो. सो काका नमस्कार, मी निलेश आणि आमच्या मार्फत अभिजितने आता तुमच्याकडे rabbit farming ससेपालन सुरू केलेलं आहे दोन युनिट घेऊन.
नमस्कार. चालू.
सो तुम्हाला कसं वाटतंय?
आम्हाला म्हणजे सुरुवात म्हणजे आत्ता सुरुवात झाली. हाऊस वाटतेच की.
<laughs> बरोबर, पण मग तुमचा पाठिंबा असू दे, तुमचे आशीर्वाद असू दे.
पाठिंबा कायमच आहे.
<laughs> ठीक आहे, याच्यामध्ये मोठं करायचं आहे. ठीक आहे, तुमच्या मुलाला भरपूर आशीर्वाद द्या, आम्हाला पण आशीर्वाद द्या.
भरपूर
ठीक आहे, आणि त्याच्यात आपण छान काम करू.
छान काम.
ठीक आहे, चला धन्यवाद.
काही अडचण नाही. आभारी आहोत.
<laughs>
नमस्कार.
मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. एप्रिल महिन्याची आपली कार्यशाळा ही पुढच्या शनिवारी वीस तारखेला असणार आहे. सो ज्यांना ज्यांना ही कार्यशाळा अटेंड करायची आहे त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असलेला google form भरा आणि तुमची नोंदणी आजच करा. आमच्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ते बेल आयकन दाबा, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. ससेपालनाचे असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही पुन्हा तुमच्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.